महादेवी हत्तीण नांदणी मठात परत आणा या मागणीसाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं आज हातकणंगले तहसीलदार कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी राष्ट्रपतींच्या नावे केलेला दया अर्ज नायब तहसीलदार संदीप चव्हाण यांच्याकडे देण्यात आला. नांदणी इथल्या जैन मठातील महादेवी हत्तीणीला गुजरातमध्ये हलवल्यानंतर Kolhapur जिल्ह्यात प्रचंड जनक्षोभ आहे. महादेवी हत्तीण शिरोळ तालुक्यात आहे याची माहिती नसणारे सुद्धा आता आंदोलन करू लागलेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज हातकणंगले तहसीलदार कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. नांदणी मठाचा बाराशे वर्षांचा इतिहास, त्याचं महत्त्व आणि पस्तीस वर्षांपासून झालेलं महादेवी हत्तीणीचं संगोपन याची माहिती देऊन महादेवी हत्तीणीला पुन्हा नांदणी मठाकडे सुपूर्द करावं अशी मागणी करण्यात आली. जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी पेटा संघटनेकडून न्यायालयात चुकीची माहिती सादर केली. त्यानंतर राजकीय दबावातून हत्तीणीला गुजरातला नेल्याचा दावा केला. यावेळी शिवसेना उपनेते संजय पवार, विजय देवणे, बाजीराव पाटील, अभिजित सोलांकुरे यांनी पेटा, वनतारा आणि राज्य सरकारवर टीकेची झोड उठवली. आजच्या मोर्चामध्ये महेश चव्हाण, साताप्पा भवान, बाजीराव पाटील, शिवाजी पाटील, अनिल खवरे, प्रकाश पाटील, संदीप पाटील, नामदेव गिरी यांच्यासह शिवसैनिक सहभागी झाले होते.